तुकाराम महाराजांना विचारलं, काय तुमच्या आयुष्याची संपत्ती? तुकाराम महाराज ज्यावेळेस जायला निघाले ना, एक माणूस जाऊन म्हटला, महाराज काय कमवलं आयुष्यभर? अभंग लिहिले, गाथा लिहिले. तुकाराम महाराज म्हटले, कौतुक वाटे झाली या वेचाची. जगाला आमचं कौतुक वाटेल की नाही मला माहित नाही, पण आजपर्यंत आमचं आम्ही जे जगलो ना, आमचं आम्हाला कौतुक वाटतंय. आपलं आपल्याला कौतुक वाटलं पाहिजे. आम्ही जे जगलो ना, आमचं आम्हाला कौतुक वाटतंय. हा भाव आपल्यामध्ये असला पाहिजे. आपल्याकडे जे आहे त्यातलं थोडं तरी इतरांना देण्याची दानत आपल्यामध्ये असली पाहिजे. तुम्ही म्हणाल मग आम्ही कमवायचं आणि वाटून टाकायचं का? सगळं देऊ नका हो. पण ज्यांच्या दारात बाग फुलून आली त्यांनी दोन फुलं द्यावीत, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी गावीत, ज्यांच्या दारात आभाळ भरून आलं त्यांनी ओंजळभर पाणी द्यावं, आणि ज्यांची उंची आभाळाला टेकली त्यांनी अशाच मानावर करून बघू नये, थोडंसं खाली झुकावं. आणि जी लोक मातीमध्ये मिसळतात त्यांना थोडंसं वरती उचलून घेता येईल का, मला वाटतं याच्यासाठी प्रयत्न करावा. मी असंच एका व्याख्यानात म्हटलं, आपल्याकडे जे आहे त्यातलं थोडं तरी इतरांना देत जावं. ते दोन तीन जणांनी इतकं मनावर घेतलं, म्हटलं का आपण तर दिलंच नाही आजपर्यंत, थोडं तरी दिलं पाहिजे म्हटलं. जाताना हिशोबच करत होते किती द्यायचं काय, आणि रस्त्यानं जाता जाता त्यांना सोन्याचा हंडा सापडला. आता तर म्हणले सगळं देवाच्या कृपेनं सापडले, म्हणले यातलं थोडं तरी द्यावं लागतंय म्हटलं. ते एक जण म्हणला किती द्यायचं, म्हणलं तू का टेन्शन घेतलं, देऊ आता हे सगळंच फुकटचं आहे, थोडंफार देवाला देऊ. अरे पण म्हणला थोडंफार म्हणजे किती? एक काम करू म्हटलं, बांगडी असते ना, बांगडी एवढं वर्तुळ आखायचं म्हणलं जमिनीवर, आणि आपल्याला सापडलेलं सोनं म्हणलं वर फेकायचं. जेवढं त्या बांगडी एवढ्या वर्तुळात पडन तेवढं म्हणले देवाला, आणि त्या वर्तुळाच्या बाहेर पडन तेवढं म्हणले आपल्याला. दुसरा म्हटला काय नालायक आहेस म्हणला तू, सगळं देवाच्या कृपेनं सापडलं आणि तू म्हणतो बांगडी एवढं वर, एवढ्या छोट्या वर्तुळात म्हणला पडतंय का नाही पडतंय आणि काय? म्हणलं मग काय कर, छोटं नाही म्हणलं, अख्ख्या गावाला वर्तुळ आखायचं, सोनं वर फेकायचं, आणि जेवढं वर्तुळात पडन तेवढं आपलं, आणि जेवढं बाहेर पडन तेवढं देवाचं म्हटलं. तिसरा म्हटला काय स्वार्थी आहेस तू, अजिबात वर्तुळ बिर्तुळ आखायचं नाही म्हटला. म्हटला मग देव कुठं असतो, कुठं असतो? वर. सोनं वर फेकायचं म्हणला, जेवढं वर राहीन तेवढं देवाचं, आणि जेवढं खाली पडन तेवढं. मग आपण कितीही हुशार असलो तर मग दोन वर्ष बाहेर तर पडता आलं का? असं खिडकीत न बघायची लोक, जनावर फिरतायत का ना, आम्हाला बाहेर जाता येत नाही म्हणायचे. निसर्गाच्या समोर आम्ही खूप छोटे आहोत. बरं याची जाणीव आत्ता नाही आहे चव्हाण साहेब, पिढ्यान पिढ्या कितीतरी वेळा निसर्गानं जाणीव करून दिली आहे माणसाला की बाबा रे साधनं निर्माण कर, सुखाची साधनं निर्माण कर, विज्ञान तंत्रज्ञानाच्या जोरावर काय मिळवायचंय काय कमवायचंय ते कमव, पण बाळा तुझी नाळ निसर्गासोबत जोडून ठेव.
माणूस एकमेव प्राणी आहे की तो त्याची नाळ निसर्गासोबत जोडून ठेवू शकला नाही. एखादा कावळा असा ओव्हरवेट झालाय आणि घराच्या भोवती असं फिरतोय, बघितलंय का? नाही. पण माणसाला मात्र निसर्गासोबत तो त्याची नाळ असा जोडून ठेवू शकला नाही. बघा, नेपोलियननं युरोपवरती आक्रमण केलं होतं, शस्त्राच्या जोरावरती युरोप पादाक्रांत केलं, युरोप जिंकलं, पण युरोपमध्ये पिवळ्या तापाची साथ आली. नेपोलियन जे सैन्य घेऊन गेला होता त्यातलं बहुतांश सैन्य मरायला लागलं. मोजकं सैन्य घेऊन नेपोलियनला परत मायदेशी परतावं लागलं. शस्त्रांच्या जोरावरती युद्ध जिंकता येतात, सत्ता प्रस्थापित करता येतात, पण निसर्गाच्या एका साथी समोर आम्हाला टिकाव धरता येत नाही. चीनमध्ये मिंग राजवट होती, प्लेगची साथ आली, सगळी मिंग राजवट उद्ध्वस्त झाली. दक्षिण आफ्रिकेमध्ये जनावरांचा प्लेग आला होता, सगळी जनावरं मरून गेली. जनावरांवरती आधारित असणारे उद्योग व्यवसाय लयाला गेले. माणसाला तरीही कळलं नाही की आम्ही आमची नाळ निसर्गासोबत जोडून ठेवावी. मला वाटतं आम्हाला निसर्गाच्या पूरक जगता येईल का? निसर्गातल्या छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घेता येईल का? मुळात आम्ही निसर्गाची एक अनमोल देण आहोत माणूस म्हणून, पण आम्ही सगळ्या इतर गोष्टींना दुर्मिळ समजायला लागलो. आणि अ-, अरे आम्हीच मुर-, दुर्मिळ आहोत. जगातला सगळ्यात हुशार प्राणी कोण आहे? कोण आहे? विश्वास नाही का तुमचा? आणि जगातला कोण आहे सगळ्यात हुशार माणूस? कोण आहे प्राणी? माणूस आहे. आणि हे कुणी जाहीर केलंय? मग आता आपण जाहीर केलंयच तर मग सिद्ध करायची जबाबदारी आपलीच आहे की नाही? आपण सिद्ध केलं पाहिजे की आम्ही हुशार आहोत, आम्हाला जगणं कळतं, आम्हाला निसर्ग कळतो, आम्हाला त्याच्यासोबत जुळून घ्यायला हवं. आम्ही कधी हे सगळं समजून घेणार आहोत? आम्ही दुर्मिळ आहोत, पण आमची आम्हालाच किंमत नाही. एक राजा असा रस्त्यानं चाललेला होता आणि एक दुधाची डेअरी होती त्याच्या राज्यामध्ये. इतकी गर्दी तिथे झालेली. राजा म्हणला दुधाची डेअरी आहे आणि एवढी गर्दी, एवढी रांग कसली लागली म्हटलं. राजा तिथं गेला, तिथं बोर्ड लिहिलेला होता दूध शंभर रुपये लिटर. राजा गेला आणि राजाने विचारलं एवढी गर्दी? म्हटला दूध घ्यायला. म्हणला कसं लिटर दिलं? ते राजाला बघून म्हणला एक लाख रुपये लिटर आहे म्हटला. राजा म्हणला इथं काय दूध दुर्मिळ आहे का, मिळत नाही का? एक लाख रुपये लिटर आहे. त्यांना दूध नाही दुर्मिळ, डेअरीवर राजा दुर्मिळ आहे म्हटला. साधनं दुर्मिळ नाहीयेत, आपण दुर्मिळ आहोत. मोबाईल घेता येईल हो, कानाचं काय? रस्ते बनवता येतील हो, चालण्याचं काय? पैशांच्या जोरावर हजारो किलोमीटर दूर असणारे चंद्र सूर्य ग्रह तारे दुर्बिणीच्या साह्यानं जवळ करून पाहता येतील, पण आयुष्यभर शेजारी राहणाऱ्या माणसाबरोबर प्रेमाचे संबंध निर्माण करणं याचं काय? माणसं दुर्मिळ आहोत. आपण एकमेकाची किंमत करूयात, एकमेकाला सन्मान देऊयात, एकमेकाशी प्रेमानं बोलूयात. चांगलं असेल तर एकमेकाचं कौतुक करूयात. कौतुक करायला काय पैसे लागतात का? अहो आम्ही साधं पोरांचं सुद्धा कौतुक करत नाही. लहान पोरग जर घरात फिरत असलं, पाहुणे आले ना, मग मात्र आपलं सुरू होते.
पाहुण्यासमोर कौतुक करा पोराचं, त्याला नावं ठेवायच्या फंदात पडू नका. कौतुक चार चौघात करायचं असतं आणि चुका ह्या कानात सांगायच्या असतात. आपण उलट करतो, आपण कौतुक कानात करतो आणि चुका मात्र चार चौघात सांगतो. पाहुणे आले ना म्हणायचं दादा इतका अभ्यास करतो ना, ते दादा पाहुण्याच्या पुढेच पुस्तक घेऊन बसतंय. आणि आपण जर म्हटलं ना हे दादा इतका खोडकर आहे, दादा बाहेर जातंय, पाहुण्याच्या बुटात पाणी होतील, लेसला लेस लावी, ते बावळटपणा करायची एकही संधी पोरग सोडत नाही. म्हणून कौतुक करा. आपलं काय माहितीये का, आपल्याला कौतुकाला शब्द सापडत नाहीत, पण चुका काढायला मात्र शब्द सापडतात. कौतुक करणं हे इतराचं इतरांचं जगणं सुंदर करण्याचा एक छोटा फॉर्म्युला आहे. कुणी चांगलं वागलं ना कौतुक करा, त्याच्या पाठीवर कौतुकानं थाप मारा. बाबा आम्ही नगरवरून पुण्याला बसनी जायचो आणि बसनी जर कधी गेलं ना, त्या एकदा बसनी प्रवास करत असताना सु-, सुपा म्हणून आमच्या इथं गाव आहे, तिथे एक पंच्याहत्तर ऐंशी वर्षाची एक म्हातारी आजी बसमध्ये बसली. बसमध्ये जागाच नव्हती बसायला, सगळेजण पेपर वाचतंय, जागा नाही, कुणी सीट द्यायचं, सगळ्यांनी खाली वाचक झालते सगळे, कुणीच वर बघायला तयार नाही. तेवढ्यात चोवीस पंचवीस वर्षाचा तरणाबांड तरुण पोरगा कंडक्टर उठून उभा राहिला. तो म्हटलं आजी बस इथं. तिला तिथं बसवलं आणि सुप्यापासून पुण्यापर्यंत पुढचा दोन तासांचा प्रवास त्यानं उभ्यानं केला. बरं त्याच्या चेहऱ्यावर असा किंचितसाही भाव नव्हता, मी लय उपकार केलाय, काय केलंय. बसमधून उतरल्यावर मला भारी वाटलं, म्हटलं काय कंडक्टर आहे हा. त्या आजीला बसवलं, उभ्यानं प्रवास केलाय आणि काहीच नाही म्हटलं, याचं कौतुक केलं पाहिजे. बसमधून उतरताना मी त्याला म्हटलं तुझ्यासारखा कंडक्टर मी दोन वर्षात बघितला नाही. म्हटलं जरा एक सेल्फी घेऊ का आपण? ते सेल्फी घेऊ का म्हटलं, त्यानं कंगवा काढला, केसावून फिरवला आणि फोटो काढताना म्हटला दादा आपली एसटी पण आली पाहिजे म्हणला, एसटी येते का बघ म्हटलं. मला कौतुक वाटलं, किती प्रेम आहे हो त्याचं त्याच्या कामावरती. चांगलं काम करणाऱ्या माणसाचं कौतुक करा. आता हे असे किस्से आम्ही सांगतोय, भविष्यात सांगावं लागेल. एक काळ होता, एसटी होती लाल रंगाची, त्याच्यात दोन माणसं असायचे खाकी कपडे घालून. अशी वेळ येऊ नये भविष्यात खरं तर. चांगलं काम करणाऱ्या माणसाचं कौतुक करावं. आपल्याला कौतुकाला शब्द सापडत नाही. मी भाषणात म्हटलं बायकोचं कौतुक करत चला, एक भांडायलाच लागला आल्यावर. म्हटलं काय सांगता कौतुक करा. अरे म्हटलं झालं काय? म्हणलं लय वेळा कौतुक केलं, तिला ऐकायलाच येत नाही. म्हटलं म्हणलं खरं सांग, तिला ऐकायला येत नाही का ती तुझं ऐकत नाही? त्यामुळे माझं ऐकत नाही कसं? म्हटलं ऐकायलाच येत नाही. म्हटलं मग डॉक्टरकडे जा, कानावर इलाज कर आणि मग कौतुक करत जा. म्हटलं हे करतो. म्हटलं डॉक्टरकडे गेला आणि म्हणला डॉक्टर साहेब बायकोला ऐकायला येत नाही. डॉक्टर म्हटले तिला घेऊन या. नाही म्हटलं इथूनच काय असेल ते गोळ्या औषधं द्या. डॉक्टर म्हणले कुठे येड्याच्या नादी लागतं. म्हणले एक काम कर, घरी जा आणि किती अंतरापर्यंत ऐकायला येत नाही ना तेवढं जरा मोजून ये. म्हणले. म्हणलं सोपं काम आहे. म्हणलं घरी गेला, बेल दाबली, पोरानं दार उघडलं. पोरानं दार उघडल्याबरोबर यानं दारातूनच आवाज दिला, अगं भाजी काय केली? तिकडून काहीच प्रतिक्रिया नाही. याला कळालं बायकोला दारातून ऐकायला येत.
सोफ्याजवळ गेला, तिथून आवाज दिला, अगं भाजी काय केली? तिकडून काहीच प्रतिक्रिया नाही. याला कळालं हॉलमधून पण ऐकायला येत नाही. किचनच्या दारात गेला, अगं भाजी काय केली? तिकडून काहीच प्रतिक्रिया नाही. याला कळालं प्रकरण गंभीर आहे, किचनच्या दारातून पण ऐकायला येत नाही. शेवटी बायकोच्या मागं जाऊन उभा राहिला आणि जोरात ओरडला, अगं भाजी काय केली? बायकोनं हातातली कढई अशी दणदिशी आदळली, म्हणली चार वेळा सांगितलं ना तुला बटाट्याची केली म्हणून. आणि हे डॉक्टरला सांगत होतं, बायकोला ऐकायला येत नाही. वीस वर्ष ह्याला ऐकायला येत नव्हतं, तिने कसा संसार केला असेल? कायम मित्रांच्या चुका कशा काढता येतील हो? कधीतरी स्वतःच्या अंतर्मनात डोकावून बघा, नाती गोती जपा, ही कधीच मिळणार नाही. तर माणूस म्हणून आपल्याला जी नाती मिळालीत ना त्याची जाण ठेवा. जग सुखी समाधानी राहील, पण त्याची सुरुवात आपल्यापासून आहे. आपण आनंदी असायला हवं, आपलं कुटुंब आनंदी असायला हवं, माझं गाव आनंदी असायला हवं, मग जग सुखी राहील, मग जग आनंदी राहील. पण आमचं कुटुंब आनंदी राहावं याच्यासाठी तरी आम्ही काही केलं का? आम्ही आमची नाती तरी जपली का? अहो कितीतरी मुलं अशी आहेत, गेले कित्येक दिवस त्यांचा आणि बापाचा स्पर्श सुद्धा नाहीये. गेले कित्येक दिवस त्यांनी आईला अजून बघितलेलं सुद्धा नाहीये. ही नाती परत आहेत का? मग गेल्यानंतर ते व्हॉट्सअपला फोटो ठेवतोय, मिस you, काय उपयोग आहे का? गेल्यावर मिस you म्हणण्यापेक्षा आत्ताच हातात हात द्या आणि सांगा विथ you, आम्ही आहोत तुमच्यासोबत. आणि गेलेली माणसं परत बघता येतात का? प्रथम पुण्यस्मरण, इथून ब्रह्मदेवाला एफडी करा, आमचा गेलेला बाप दोन मिनिटासाठी पाठवा, खूप पाहुणे आलेत. परत तुम्हाला तुमचा गेलेला बाप बघायला मिळत नाही, गेलेली आई बघायला मिळत नाही, गेलेला भाऊ बघायला मिळत नाही. आणि आम्ही कोणत्या अहंकारात जगतो? लोक म्हणतात दहा वर्ष झाले भावाच्या दारात गेलो नाही. अरे सांगता कुणाला? दहा वर्ष झाले बहिणीच्या दारात गेलो नाही. अरे तू ती गेल्यावर जाशील साडी चोळी घेऊन, तिला नाही कळत भाऊ आलाय म्हणून. एकाच आईच्या पोटी दोघ जण जन्माला आले, मग इतका द्वेष का, कशासाठी? कुणीतरी मोठ्या मनानं माफ करून टाकावं, कुणीतरी दोन पावलं येऊन माफी मागून टाकावी. किती सोपा हिशोब आहे. माफी मागणाऱ्याला कमीपणा वाटू नये आणि माफी देणाऱ्यालाही अहंकार वाटू नये. इतकं साधं जगणं असावं. आम्ही उगा जड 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 होत चाललोय आणि मग जगणं दुःखाकडे जातं. माफ करून टाका, माफी मागून टाका, बोलून टाका, स्पर्श ठेवा, संवाद ठेवा. घरातल्या म्हाताऱ्या माणसांची तर आवर्जून बोला. म्हातारी माणसं लहान मुलासारखी असतात, त्यांना आता तुमच्या माझ्या संवादाची गरज असते. आणि घरातली म्हातारी माणसं या ट्यूबलाईट इतका प्रकाश देत नाहीत, पण त्यांचं देवघरात निरंजनासारखं तेवत राहणं महत्वाचं असतं. ते विझून गेलं ना, मग त्या लोकांची किंमत कळायला लागते. मग मात्र त्यांच्याशी बोलता येत नाही. माहेर कुठपर्यंत ताई? जोपर्यंत माहेरात आई आहे तोपर्यंत. नंतर भावानं मोठी हवेली बांधू द्यावं, मुक्काम करावं असं वाटत नाही का? आता आई नाही माहेरी. तुम्ही माहेरी गेलात आणि आईनं नुसता गालावरून हात फिरवला तरी बरं वाटतं की नाही? बरं, तुमचं सासर लई श्रीमंत आहे आणि माहेराहून येताना तुमच्या आईनं कधी तुमची पिशवी रिकामी पाठवली का? चार शेंगा वांगे काही ना काही घालून देते. माझ्या पोरीला काय करून काय नाही. बापाचं किती प्रेम आहे हो पोरीवरती, ते शब्दात सांगता येईल? अहो बापाचं आणि पोरीचं तर नातं असं आहे, आई जर काही बोलली ना पोरीला तर पोरीला फार काही वाटत नाही, ती आईच्या भोवती परत परत फिरत राहते. पण बाप थोडं बोलू द्याव, बापानं ऑफिसला जाता जाता फक्त म्हणू दे दिदे, ती दिवसभर आईच्या मागे पळती पोरगी. बाबा आज रागवले, आज मला दिदे म्हटले, आज माझ्याशी बोलले नाही. तिला वाईट वाटतं बाप जर रागवला तर. आणि बाप सुद्धा असा आहे, स्वतःला चप्पल घेत नाही, पण पोरगी कॉलेजला जाते ना, तिला शूज असले पाहिजेत. स्वतः बसनं जात आहे कामाला, पण पोरीला गाडी पाहिजे कॉलेजला जायला. पोरीच्या लग्नात असा फेटा घालून बाप मिरवतो, असा तुरा काढलेला असतो ना, असा छाती काढून चालत असतो, मान सुद्धा त्याची खाली येत नाही. पण कन्यादान झालं ना, मग मात्र मान खाली घालतो, पोरीचा हात जावायच्या हातात देतो आणि सांगतो, जावई बापू तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपली, पोरीला सांभाळा, पदरात घ्या. किती प्रेम आहे हो बापाचं पोरीवरती. एक अश्रू डोळ्यातनं काढत नाही जोपर्यंत पोरगी मांडवात आहे. पण एकदा का गाडी निघून गेली आणि दिसेनाशी झाली, खांबाच्या पलीकडे जाऊन एक तास एक तास बाप रडत असतो. मग हे सगळं आम्ही कसं विसरून जातो? लहानपणी आपण हजार वेळा प्रश्न विचारले तरी आई सांगते हा चांदो मामाच आहे. आणि म्हातारपणी आईनं जर दोनदा प्रश्न विचारला, अरे आई आत्ताच सांगितलं ना तुला, किती वेळा तेच विचारते. आम्ही कसे बदलून जातो? ज्ञानोबा समाधीला निघाले, अहो निवृत्ती महाराज रडायला लागले. आणि रडणाऱ्या निवृत्ती महाराजांना विचारलं दासरी साहेब, नामदेवराय विचारतात, निवृत्तीनाथा रडता का? का डोळ्यात पाणी आणता? आकाशात कितीतरी तारे येतात आणि निखळतात, आकाशाला काय त्याचं दुःख वाटावं? निवृत्ती महाराज पुढे आले आणि म्हटले, नामदेवराया, ज्ञानाची आणि माझी भेट कालही होती, आजही आहे, उद्याही असेल, पण भाऊ म्हणून हे सगुण रूप परत बघायला मिळायचं नाही, म्हणून डोळ्यात पाणी आलं. आम्ही ही नाती विसरून गेलो. काय लागतं? एकमेकाचं कौतुक करा, एकमेकाच्या मदतीला धावून जा. एक रुपयाचं नाणं सुद्धा वर घेऊन जाता येत नाही, मग आम्ही कशावरून वादावादी, कशावरून भांडणं? या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन एकमेकांशी प्रेमानं बोला, एकमेकांशी चांगलं वागा, प्रेम द्या, एकमेकांना मदतीचा हात द्या, साध्या साध्या गोष्टींमधला आनंद घ्या. उगाच गैरसमज नको. आणि छोट्या छोट्या गोष्टीतून गैरसमज करून बसतो आपण. खरं तर तसं प्रत्यक्षात काहीच नसतं, पण इतका गैरसमज ना, त्या माणसाची प्रतिमाच आपल्या चेहऱ्यावर कायम अशी असते.
मला एक सांगा, तुम्ही असे उन्हात उभे आहेत, अचानक एका झाडाखाली जाऊन उभे राहिलात सावली मिळाली म्हणून, आणि प्रचंड तहान लागली, पाणी शोधताय इकडं तिकडं, प्रचंड तहानलेले आहात, पाणी कुठंच मिळत नाहीये, आणि तेवढ्यात पलीकडच्या बिल्डिंग मधून कुणीतरी खिडकीतनं पाण्याची बाटली दाखवतंय, साहेब पाणी प्यायचंय का? या या इकडे या. काय वाटलं तुम्हाला त्या माणसाविषयी? प्रचंड तहानलेले आहात आणि कुणीतरी तुम्हाला पाणी देण्यासाठी बोलवतंय, असं वाटेल काय देव माणूस भेटला आपल्याला. तुम्ही पळत पळत बिल्डिंग खाली जाऊन उभं राहता आणि ती वीस मिनिटं खालीच येत नाही. आता आता वाटतंय कुठून याच्या नादाला लागलो, त्याला द्यायचं नव्हतं तर बोलवलं कशाला एवढं उन्हातानाच. आणि वीस मिनिटांना ते खाली येतंय आणि येतानाच लिंबू सरबत घेऊन येते. आणि त्यांना म्हणावं नाही नुसतंच पाणी नको, जरा उन्हातून आलाय म्हणून लिंबू सरबत. आता काय वाटतंय? आता वाटतंय की माणूस आहे का कोण आहे? आणि तुम्ही ते लिंबू सरबत तोंडाला लावावं आणि त्याच्यात साखर नाही, आंबट तोंड व्हावं. आता काय वाटतंय? आता वाटतंय याचा गळा दाबू का काय? आणि तेवढ्यात त्यानं साखरेची पुडी बाहेर काढावी आणि विचारावं, मला वाटलं शुगर बिगर असेल. आता वाटतंय याला डोक्यावर घेऊन नाचू का काय करू? क्षणाक्षणाला आपली मतं बदलतात तो इतरांविषयीची. मग ते बनलेल्या मतांचं उगाच घर करून बसू नका. ते क्षेपणास्त्र वरती जातं बघा, वरती जा, म्हणजे एखादं यान जर वरती गेलं ना, ते एक एक पार्ट खाली सोडत जातं. त्यातलं सायन्स मला माहित नाही, पण त्यातलं आर्ट मला माहिती आहे. ते हलकं हलकं होत जातं, एक एक भाग खाली सोड, हलकं व्हा. जे वर्षानुवर्ष मनात लपवून ठेवलंय ना ते सोडून द्या. आपल्याला इथून जायचंय हे निश्चित आहे, हे स्वतःच्या मनाला माहित पाहिजे. आणि एवढंच नाही, याच बरोबरीनं हेही माहित पाहिजे की आपल्याला इथून काहीच घेऊन जाता येणार नाही. आणि निसर्गामध्ये ताकद आहे हो, तुमच्या माझ्या गरजा भागवण्याची ताकद निसर्गात आहे, पण तुमचा माझा हव्यास मात्र निसर्ग थांबू शकत नाही, पुरवू शकत नाही. मग किती हव्यास, किती ओरबडावं निसर्गाला, किती मिळवावं, किती कमवावं, याला काहीतरी मर्यादा आहे. बरं, आम्ही कमवलेलं, आम्ही मिळवलेलं, आम्ही खर्च तर करतो का? खर्च करण्यासाठी सुद्धा दानत लागते. आपण आपलं कमवलेलं आपल्यासाठी खर्च करायला सुद्धा एक मानसिकता लागते. कित्येकांना कमवता येतं पण त्याचा आनंद सुद्धा घेता येत नाही. मला वाटतं तो आनंद घेण्याची क्षमता सुद्धा आपल्यामध्ये असली पाहिजे. आपण जे कमवले ते आपण आपल्यासाठीच खर्च करणार नसू तर मग काय? काही माणसं आहेत ना जाणीवपूर्वक टेन्शन मध्ये राहतात, हसतच नाहीत. ते एक जण आमच्याकडे आहे, ते हसतच, कधीच हसलं नाही. त्याला विचारलं हसत का नाही, म्हटलं हसण्याचे तोटे आहेत. आणि म्हणलं गंभीर राहण्याचे खूप फायदे आहेत. म्हटलं म्हणलं गंभीर राहण्याचे काय फायदे आहेत? म्हटलं हसत हसत घरी गेलं ना, बायको लगेच लाडात येते, म्हणते साडी घ्या म्हणते.
पोराकडे बघून हसलं ना ते लगेच खिशात हात घालतंय, पन्नास रुपये द्या म्हणते. ड्रायव्हर सोबत हसलं ना ते लगेच उद्याच म्हणते पगार वाढवा म्हणते. त्यापेक्षा गंभीर राहायचं म्हटलं. कोण साडी घ्या म्हणत नाही, कोण चॉकलेट आणा म्हणत नाही, कोण पगार वाढवा म्हणत नाही. मी म्हटलं तू असाच गंभीर राहिला ना गेल्यावर कुणी रडायचंच नाही, सगळे हसतील. हसा म्हणते, हसलंच नाही कधी. अरे हसून घ्या, माणसालाच हसता येतं, जनावरांना येतंय का हसता? शिनकूर करायला गोठ्यात गेलाय आणि एखाद्या म्हशीनं छान स्माईल दिली, असं झालंय. म्हैस म्हणते का प्लीज welcome in गोठा विथ स्माईल? बरं, गाढवाला कधी हसताना बघितलंय का? ज्या दिवशी गाढव साहेब हसायला सुरुवात करताय त्या दिवशी समजायचं गाढवाचा प्रवास मानवत्वाकडे सुरू झाला. आणि ज्या दिवशी माणूस हसायचं बंद करताय त्या दिवशी समजायचं माणसाचा प्रवास तुमचं तुम्ही ठरवा काय असं.